मित्रांनो, आता बैलगाडीची शर्यत मोठी होते, त्याबरोबर ड्रायव्हरांचं एक अ, अनन्यसाधारण महत्त्व आहे. असेच एक अ, उरळीचे ड्रायव्हर आहेत, सनी ड्रायव्हर, तर ह्यांच्याशी गप्पा मारूया. नमस्कार. पहिल्यांदा किती वर्ष झालं तुम्ही बैलगाडी क्षेत्रात आहात?
नमस्कार. पाच ते सहा वर्ष झालं बैलगाडी क्षेत्रात.
होय. कुठं शिकला जॅकी म्हणून?
आपल्या घरच्याच बैलावरती शिकलो.
कुठला बैल?
फंटी म्हणून बैल आहे, तो पिस्टनला शिकवलं त्यांनीच आणि मलाही या नादात आणि माझं नाव अखंड महाराष्ट्रात बैलगाडी क्षेत्राला दाखवलं सनी ड्रायव्हर तो बैल.
होय होय. क- सनी ड्रायव्हर, नाव काय तुमचं? पूर्ण नाव सांगा.
माझं नाव सनी अं, मानव दत्तात्रय ठोंबरे. मला सनी ड्रायव्हर या नावाने ओळखतात.
तुमचं नाव काय पूर्ण परत एकदा सांगा.
मानव सनी मानव दत्तात्रय ठोंबरे.
मानव, मानव नाव आहे. बरं. मित्रांनो, या व्हिडिओला लाईक करा व Sandy N Yadav बैलगाडा शर्यत या चॅनलला सबस्क्राईब करून जी घंटा दिसते ना तिथे क्लिक करा आणि त्यानंतर ऑलवर नक्की क्लिक करा आणि सगळ्यात पहिल्यांदा व्हिडिओ पहा. आता म- पहिल्यांदा मोठी गाडी म्हणजे नावातली गाडी कधी भेटलेली? सहा वर्ष करत होता जॅकी अ, म्हणून अ, ब- प्र प्रशिक्षण घेतलेलं, पण मोठी गाडी क कधी आणली तुम्ही?
मोठी गाडी ए शेटफळचं मैदान, त्या ठिकाणी मोठी गाडी आणली, पिस्टन आणि सरपंचची गाडी.
हम्म.
ती गाडी कंटिन्यू गुलालात राहत होती. कमीत कमी एक दहा बारा अड्डे कंटिन्यू गुलालात ती गाडी राहिली. एक दोन नंबर करत होती.
हम्म.
त्या गाडीवरती जास्त नाव झालं.
बर.
त्याच्यानंतर कॉकटेल असेल, बाप्पू आंबेकरची बैल असेल, ह्या बैलांवरती नाव होत गेलं.
हम्म.
नंतर नंतर जे बैल हाणायला मिळाली त्या बैलांवरती नाव होत गेलं.
बर. बरं, आता तुम्ही बाकी काय करता? म्हणजे ठीक आहे, ही जॅकी ब बैलगाडीत आहे, पण बाकी अ, व्यवसाय उद्योग वगैरे?
व्यवसाय तर सध्याला काय नाही, गायांच्या आपल्या अ, न- व्यवसाय,
हम्म, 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 हम्म.
दुधाचा व्यवसाय.
किती गाय आहेत?
अ, कमीत काही पाच सहा गाय आहेत.
पाच सहा, म्हणजे बरं आहे.
हं.
बैलगाड्यानं बऱ्याचशा लोकांची करिअर चेंज केलं, तसं ह्यांचंही केलेलं आहे. आत्तापर्यंत सगळ्यात हायेस्ट बक्षीस किती रुपयाचं घेतलेलं आहे?
अ, पन्नास हजार.
पन्नास हजार.
हं.
बरं, कुठल्या मैदानात?
मागच्याच मैदानात अ, ह्या आपलं जयंत केसरी झालेलं, जयंतच केसरी आत्ता मैदान आहे ते.
ब हा फ्लॅटचं मैदान.
हां, फ्लॅटच्या मैदानाला, त्या मैदानाला तीन नंबर केलता, पन्नास हजार बक्षीस मिळालं होतं.
हां. अ, कोणा कोण कोणाची गाडी आणली ते?
कॉकटेल आणि पिस्टनच होता त्या टायमिंगला, तीन नंबर केलता गाडीने.
बरं बरं. आता ज्यावेळेस अ, मोठी नामांकित बैल तुमच्याकडे येतात, त्यावेळेस अ, काय मालकाकुंड सांगितलं जातं का नाही आज गाडी हाणा? काय मार्गदर्शन दिलं जातं का? काय बोललं जात नाही, तुमचं तुम्ही हाणा अशा पद्धतीने?
तर जास्त करून मी पिस्टन कॉकटेलचीच गाडी आणतो.
हम्म.
आता त्या मालकांना माहिती आहे, म- मला जास्त दोन उडी जास्तच बैल पळतात, त्याच्यामुळं मालक एवढे काय बोलत नाही, तुझ्या ह्यानी गाडी आण, कशी आणायची ते.
हम्म. बरं बरं. आता तुम्ही ही सगळं जॅकी म्हणून अ, सहा वर्षाचं करिअर आहे. आदर्श ड्रायव्हर कोण आहेत? म्हणजे तुम्हाला कुणागत बनायचे बैलगाड्यात?
आता बैलगाडीत सगळे ड्रायव्हर चांगले आहेत, असा कुठला ड्रायव्हर नाही की नाही का, सगळे ड्रायव्हर चांगले. पण आत्तापर्यंत जरा प्रशिक्षण म्हणलं तर नाही का विठ्ठल ड्रायव्हर मार्गदर्शन करतात नाही का, अशी गाडी आण तशी, म्हणजे त्यांच्यासारखं नाव कमवायचं.
बर, तर सगळी चर्चा करतोय, पण त्याच्याबरोबर एक प्रश्न, आत्ता काही दिवसापूर्वी तुमच्यावर बंदी घातलेली, किती दिवसाची बंदी होती?
एक दिवसाची बंदी घातलेली,
काय सांगाल बंदी घालण्यामागं काय सांगाल?
कारण की माझ्याकडून नकळत चूक झाली ती. मी म- महिब्याचा शेपूट चावला होता आणि जी माझ्यावर बंदी घातली ती योग्यच बंदी घातली होती, कारण की मी असं परत करू नये ह्याच्यामुळं माझ्यावरती बंदी घातली होती.
हम्म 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 बर, म्हणजे बघा तुमची चूक मान्य आहे तुम्हाला,
हा, चूक मान्य आहे माझी, कारण की माझ्याकडून चूक झाली न कळत, मी ती मान्य केली. माझी एक दिवसाची बंदी घातली ती पण मला मान्य आहे.
पुढं असं करू नका हीच आम्ही विनंती करतो.
हा, नाही नाही, पण मी काय म्हणतो माहिती आहे का, अं, आता ही माझ्याकडून झाली चूक, मी ठीक आहे, आता मला एक दिवसाची बंदी केली त्याच्यामुळं मी तेवढ्या पुरतं नाही का हे, पण नाही का परत नाही का समजा माझ्याकडून नाही का चूक झाली समजा हे नाही का, त्याच्यासाठी नाही माझ्याकडून नाही, प्रत्येक डावाकडून होण्यापेक्षा चूक होण्यापेक्षा प्रत्येक जी कमिटी नाही का बैलगाडी शर्यत भरवते त्यांनी मी जिथे गाड्या थांबतात ना तिथे एक सेपरेट कॅमेरा लावला पाहिजे.
हम्म हम्म
जर आम्हीच नाही नाही का ड्रायव्हर लोकच नाही, दुसरं कोणी पण नाही का, तर बैलाला कुठं फोक लाव समजा काय कर, ते ते करणं चुकीचं आहे.
हम्म नाही ते करणं चुकीचंच आहे. हं
पण ती बंद होण्यासाठी नाही का सेपरेट एक कॅमेरा नाही का, जिथं गाड्या थांबतात ना खाली सुट्टीला तिथं सगळ्या गाड्यांवरती एक कॅमेरा लावला पाहिजे, जेणेकरून की हे बंद सगळं बंद होईल,
हं हा म्हणजे हं. वा, म्हणजे चांगला मुद्दा सांगितला. फक्त ड्रायव्हरांनीच काय काय गोष्टी अपप्रवृत्ती केली असं नाही, तर जे काय काय सुट्टी मेकर असतील ह्यांच्यावरही लक्ष देण्यात यावं, कारण स्पर्धा तरच निकोप होईल आणि मुक्या प्राण्यांवर तो तो अत्याचार होणार नाही.
होणार नाही.
चालेल, परत चूक करू नका अशीच तुम्हाला विनंती.
नाही अशी चूक नाही होणार परत.
पण एखाद्या वेळेस गटालाच गाडी म्हणजे नाही पास नाही झाली, गटालाच गाडी मेली, गटालाच पराभूत झाली, तर तुम्हाला किती बक्षीस दिलं जातं
आता मा आता मी काय दुसरे तसं दुसरी गाडी हाणायला गेले तर हजार दोन हजार रुपये देत नाही का, गटाला मार खाली गाडी हाणायला आला हजार दोन हजार रुपये कुठला मालक देतो झाली तरी.
पराभूत झाली तरी? बरं, जास्तीत जास्त गाड्या किती आणलेत तुम्ही एका मैदानात?
एका मैदानात मी पहिलं मी कंटिन्यू कमीत कमी पंधरा एक गाड्या कंटिन्यू हाणायचो आठ हां, नवीन नवीन आलो तो पंधरा एक गाड्या तर कंटिन्यू हाणायचो प्रत्येकाच्या, कोणाला नाही नव्हतं म्हणत, कंटिन्यू पंधरा एक गाड्या हाणायचो.
पंधरा एवढ्या? हां, आता किती मग?
आता कमीत कमी अड्ड्यात दोन ते तीन गाड्या हाणतो.
आणि एखादा आला समजा नवीन की त्याचा बैल एवढा म्हणजे उजडत नाही आणि तुम्ही म्हणलं, तुम्हाला सांगितलं सनी ड्रायव्हर चालवायचे, तर तुम्ही होणार का रेडी?
हा, मी कोणालाच नाही म्हणत नाही. मी जर समजा एखादा गरीब गाडा मालक असेल नाही का, एखाद्याचा बैल पळत असेल, तो जर माझ्याकडून आला तर माझी मा आधी माग म्हणजे जी माझी गाडी नसन तर तेवढ्या क्षणात तर मी त्याची गाडी हाणतोच.
आणि ते एकाकडं समजा त्याला पैसेही नसतील तर ते तुम्ही
मी एक तर कोणाची गाडी हाणली तर मी स्वतःहून कधीच पैसे मागत नाही. मी नंबर केला तरी कधी आजपर्यंत कोणाकडून पैसे मागून घेतले नाही, मला एवढं पाहिजे तेवढं पाहिजे. जो मालक सहखुशीने देईन त्याच्यात मी समाधान.
काय काय बदल झालाय बैलगाडी क्षेत्रात आल्यामुळं? समजा आर्थिक प्रगती झालीच आहे, पण अजून काय काय बदल झालाय?
हां. म्हणजे चांगलंच, म्हणजे म- माझा एक अ, चांगल्या प्रमाणे बदल झाला बैलगाडी क्षेत्रात. म्हणजे वाईट वळणाला होतो मी, चांगल्या वळणाला लागलो.
काय सांगा तुम्ही एकदा सांगा, काय वळणं म्हणजे काय होते अशी? कारण ती
वाईट म- वळणं म्हणजे भांडणं करणं नाही का, दहशत निर्माण करणं. माझ्यावरती चौकीत कमी कमी दोन ते तीन गुन्हे आहेत, त्याच्यातनं मी बाहेर आलो.
बघा मित्रांनो, बैलगाडीचा क- जो छंद आहे एक वेगळ्या पद्धतीने, म्हणजे वाम मार्गाला गेलेले सनी शेठ, सनी ड्रायव्हर एक चांगल्या मार्गात आलेत आणि आता नाव आहे म्हणजे महाराष्ट्रभर प्रसिद्ध आहे.
हम्म. अख्ख्या महाराष्ट्रात नाव आहे माझं. मला चांगले सनी ड्रायव्हर आहे नावाने अख्ख्या महाराष्ट्रात ओळखतात.
हम्म.
मला प्रेक्षकांचं माझ्यावरती खूप प्रेम आहे नाही का, त्यांचा प्रतिसाद आहे, ह्याच्यातच मी समाधान आहे.
हम्म. होय. काय हो आता ग एवढं तुम्ही सांगितलं की थोड्या केसेस वगैरे ह्या गोष्टी सगळ्या चालायच्या आणि अचानक अ, घरचे चांगल्या एक म्हणजे बैलगाड्या क्षेत्र येतंय, नाव येतंय आणि म्हणताय की तुम्ही पन्नास पन्नास हजार रुपये अ, घेऊन जाताय.
हम्म.
घरची कशी ब- बघतात आता बैलगाडी क्षेत्रात जाकी म्हणून आल्यानंतर?
आता घरचीच नाही, मा- माझ्या घराच्या आजूबाजूचे म्हणा सगळे, मग जे पहिल्यांदा आपल्याला एकदम नाही का वाळायला गेलेला पोरगा म्हणून समजत होते, ते पण आता आतलं आपल्याला नाव असतात, घरचे नाव असते नाही का, आपल्या पोराने एवढं नाव केलंय नाही का, आपल्या गावचं नाव केलंय, त्याच्यामुळे गावातली पण सगळे चांगलेच म्हणतात.
हम्म. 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 सगळी चांगली म्हणायला लागली. बघा अं, मंडळी, आता सगळ्या गोष्टी आहेत तर अं, एक अं, तरुण म्हणून आता काय कसं सांगाल, जॅकी बनायचं असेल तर कशा पद्धतीनं आलं पाहिजे? मी सगळ्यांना का विचारतो, कारण आता छोटी छोटी मुलं होतात, चुकीचंच आहे, शिकून आलं पाहिजे.
हम्म, हम्म.
मी दरवेळेस अं, सांगतो सगळ्यांना, पण रिस्क आहे का नाही ह्या श- म्हणजे जॅकी म्हणून?
रिक्स रिक्स तर ह्याच्यात खूप रिक्स आहे.
हम्म.
म्हणजे पहिलं नाही का, मेन गोष्ट या बैलगाडी क्षेत्रात आपल्या अंगात चालकपणा पाहिजे.
हम्म.
चालक असल्याशिवाय ते बैलगाडी क्षेत्रात ड्रायव्हर बनू शकत नाही.
हम्म.
आपले आपण ग गाडी हाणताना आपल्या चारी बाजूला आपली लक्ष पाहिजे, बाबा कुठून आपल्या अंगावर गाडी येते, कुठं सुट्टीला येते का पुढं नि निकाल संपल्यावरती आपल्या अंगात चालकपणा पाहिजे.
हम्म. हम्म, हम्म, हम्म. बरं, तो चलाकपणा अ, अंगभूत लागतो का? तुम्ही काय अ, गोष्टी करता की ह्याच्यामुळे चालाकपणा येतो का गाडी आणून आणून?
नाही नाही, आता गाडी प लहानपण आता म्हणजे जे ह्या ज्यावेळेस ह्या क्षेत्रात आलो पहिल्यापासून आपण मला आवत काठीचं बैलाच्या मोठ्या आवताच्या बैलांकडून मी शिकलेलो आहे सगळं.
हम्म.
त्याच्यामुळं मला ह्या क्षेत्रात नाही का बैल ड्रायव्हर म्हणून नाही का लवकर मा मी ह्या क्षेत्रात शिकलो.
हम्म. बर, लवकर शिकला. आता कशा पद्धती, तुमचं वय किती आहे पण बाय the way सांगा?
माझं आता वय पंचवीस रनिंग चालू आहे आता.
होय, मग घरचे लग्नाचं वगैरे, कारण मी विचारतोय का माहिती आहे का, बरीचशी ड्रायव्हर लोक असतात की अं, म्हणजे लग्नाचा विषय अं, काढतात, चेष्टनाचा काढतात, कोण अं, नसतं म्हणजे त्याला, तर लग्नाचं वगैरे कशा गोष्टी काय?
आत्ता म घरचे बघतात मुलगी, लग्नाचा विषय चालू आहे.
हम्म. चालेल, बरं ठीक आहे. मी ज्यादा वेळ घेत नाही. आणि एक अं, तरुण मुलगा बैलगाड्यात येतो, वाम मार्गाला लागलेला मुलगा बैलगाड्यात येतो आणि मोठं नाव कमवतोय. पुढं काय ठरवलंय, काय काय करायचंय?
आता पुढं काय आहे ते आ- चाललंय ते व्यवस्थित चाललंय.
हां, बरं.
आणि अजून जास्त नाव करायचं.
जास्त नाव करायचे. कुठली कुठले कुठला बैल पळवायची इच्छा आहे तुमची? हे तर टॉपची पळवतात, पण हे बैल मला पळवायची इच्छा आहे, असा कुठला एक बैल राहिलाय?
आता ह्या बैलगाडी क्षेत्रात असा कुठला बैल नाही की तुम्ही पळवला नाही.
हम्म.
फक्त अं, ह्याचा अक्षय मोरेचा बलमा एक राहिलाय, तेवढा बैल राहिलाय पळवायचा.
हम्म.
बाकी सगळे सगळे बैल पळवले सगळे.
बलमा बलमाचे मालक आहेत अक्षय, नक्की विचार करतील तुमचा आणि तुमचं एक एवढं चांगलं नाव निश्चित आगामी काळात अ, बलमाच्या गा गाडीवर तुम्ही दिसाल अशी प्रार्थना करू. जरा आता एकच मला शेवटचं सांगा, अ, बैलगाडा आयुष्यात काय शिकवतो? तुम्ही सांगितलं तुम्ही वेगळ्या मार्गाला होता, काय शिकवलं काय ह्या पूर्ण सहा वर्षात आयुष्यातला एक अ, आपण लेसन म्हणू, एक एक असा एक अ, मुद्दा की नाही मी बैलगाड्यात नसतो तर हे कधीच मला कळलं नसतं, असं कुठली गोष्ट सांगाल?
बैलगाडी क्षेत्रात माणुसकी, जी आता ही जीवाभावाची माणसं भेटल्यात, यांच्याकडून जे प्रेम भेटलंय, जे प्रेम अं, दुसरीकडे कुठं असतं, बैलगाडी क्षेत्रात नसलं असतं तर मला मिळलंच नसतं.
हम्म.
ज्यांनी आम्हाला प्रेम लावलंय नाही का, माझ्यावरती प्रेम केलंय बैलगाडी क्षेत्रात जी माणसं आहेत, त्यांचं मी पहिल्यापासून अभिम अभिमान आहे त्यांचा नाही का, लय मोठा.
हम्म. बरं, मोबाईल कुठला वापरता असं जस्ट तुम्हाला विचारलं. ॲपल कुठलाही सिरीज?
थर्टीन थर्टीन प्रो आहे.
थर्टीन आहे. बघा मित्रांनो, थर्टीन प्रोवर आलेत आणि एक चांगल्या प्रकारची मेहनत असते आणि तर अ, मेहनत असते आणि मेहनतीचं फळ असतं, ह्यांचं नाव होत असतं, रिस्कचं असतं. जसं ड्रायव्हर म्हणतात, आपले दिलीप ड्रायव्हर म्हणतात की मृत्यूच्या दारातून पैसा तुम्ही आणत असता, फक्त पैसा दिसतो तेवढ तेवढ्या पण रिस्क आहे.
दिसतं रिक्स आहे.
हम्म.
पैसा तर काय, पैसा तुम्ही डोक्याने कुठलंही काम करा, कुठलाही व्यवसाय करा, त्यात पैसा आहे.
हम्म.
पैसा काय कुठूनही येत असतो, पण ते आपल्याकडे जपण्याचं आपल्याकडे हे पाहिजे.
हम्म. बरं, सेफ्टीसाठी ठेवलेत का पर्पज काय काय, म्हणजे मेडिकल इन्शुरन्स वगैरे काढलेला आहे का तुम्ही?
हा, काढलेलं आहे मेडिकल इन्शुरन्स.
स्वतः काढलेला आहे, कोणी काढून दिलेलं आहे?
नाही, स्वतःच काढलेलं आहे. बापू जगदीश बापू यांनी काढलं आहे.
हां, तर बघा मित्रांनो, एक अ, तरुण ड्रायव्हरांची मुलाखत घेतली आणि चांगलं आत्ता फॉर्मला असतात, गुलालात असतात कायम. तर अ, पुढच्या प्रवासाला शुभेच्छा. मानव नाव आहे यांचं, मानव यांना शुभेच्छा देतो आणि असाच प्रवास चालू तुमचा. मी जास्त वेळ घेत नाही. आत्ता ही गुलालातच गाड्या आहेत त्यांच्या दोन तीन, तर अ, त्यांना त्याच्यासाठी शुभेच्छा देतो. धन्यवाद.
धन्यवाद.